चांदवड नगर परिषदेच्या निवडणुकीत शहरातील तरुण, तडफदार व सुशिक्षित सामाजिक कार्यकर्ते जयशंकर पारवे यांनी लोकनियुक्त नगराध्यक्षपदाची उमेदवारी करत असून त्यांनी आज चांदवड शहरातील मतदारांच्या गाठीभेटी घेत पत्रक वाटून प्रचाराचा जोरदार शुभारंभ केलाय. सर्वसामान्य कुटुंबातील जयेश पारवे यांनी कौटुंबिक जबाबदारी पार पाडत गेल्या 15-20 वर्षांपासून सामाजिक कार्य करत धार्मिक कार्यक्रमांमध्ये सहभागी होत समाजसेवा केली आहे. तसेच चांदवड शहरात गॅस वितरणाच्या मार्फत शहरातील प्रत्येक भागातील नागरिकांच्या अडीअडचणी व समस्यांची माहिती असल्याने चांदवड शहराच्या विकासासाठी व नागरिकांच्या मूलभूत गरजा व समस्यांना न्याय देण्यासाठी थेट नगराध्यक्षपदाची निवडणूक लढवत असून चांदवड शहरातील मतदारांनी मला संधी दिल्यावर नक्कीच चांदवड शहराचा विकास केल्याशिवाय राहणार नाही, असा विश्वास व्यक्त करत मतदारांना त्यांनी मत करण्याचं आवाहन केलंय.
होऊ घातल्या पंचवार्षिक निवडणुकीमध्ये जयेश पारवे माझा मित्र, तो एकदम सर्वसाधारण कुटुंबामधून आलेला आहे. अत्यंत गरीब परिस्थिती काढलेली त्याने, त्याच्या कुटुंबाने काढलेली. त्याला ह्या गावाच्या गल्लोगल्लीची जाण आहे. तो भारत गॅसच्या माध्यमातून टाक्यांचे वितरक करत असताना त्याला प्रत्येक गल्लीतली माहिती आहे. गल्लीत अडचणी काय, मुलांना अडचणी काय, महिलांना अडचणी काय, बाजारामध्ये शौचालय बांधूनसुद्धा चालू नाही आहे अजून, त्याच्या अडचणी त्याला माहिती आहे. गल्ली प्रत्येक कुटुंबातल्या त्याला अडीअडचणी माहिती आहे. तर अशा मित्राला तुम्ही सहकार्य करा, मदत करा. त्याला भावी नगराध्यक्ष किंवा नगराध्यक्ष आता निवडून येतोय, त्याला निवडून द्या, भरघोस मतांनी निवडून द्या, अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
होऊ घातलेल्या चांदवड नगर परिषदेच्या पंचवार्षिक निवडणुकीमध्ये थेट नगराध्यक्ष पदासाठी आमचे मित्र श्री जयेश शंकर पारवे हे उमेदवारी करत आहे. जयेश भाऊंबद्दल अल्पपरिचय द्यायचा ठरला तर जयेश भाऊ गेल्या 17-18 वर्षापासून चांदवडमधील भारत गॅस एजन्सीमध्ये गॅस सिलेंडर वाटपाच्या माध्यमातून शहरातील जनतेपर्यंत सेवा देत असताना जनतेपर्यंत, सर्व जनतेपर्यंत पोहोचलेले आहेत. भाऊंना कोणताही राजकीय वारसा नाही. भाऊ नवनियुक्त असा उमेदवार आहे आणि चांदवडमध्ये भाऊ विकास कामांच्या माध्यमातून भरपूर काही कामं करू शकतो. त्यामुळे जयेश भाऊंसारखा उमेदवार चांदवडला मिळणे हे खरंच चांदवडचं भाग्य आहे. आणि मी एक मित्र म्हणून आज सांगेल की जयेश भाऊंना जर चांदवडच्या जनतेने नगराध्यक्ष म्हणून निवडून जर दिलं मग भाऊंमार्फत भरपूर मोठी कामं या चांदवड शहरामध्ये होतील. माननीय भूषण भैया कासलीवाल यांनी पण चांदवडमध्ये पाणी आणून खूप चांगली कामं केलेली आहे. त्याचबरोबर त्यांच्यासोबत जर जयेश भाऊ राहिले तर जयेश भाऊ पण चांदवडमध्ये खूप काही कामं आणू शकतात आणि चांदवडचा विकास जयेश भाऊ करू शकतात. म्हणून चांदवडमधील जनतेला माझं एक आव्हान आहे की जयेश भाऊंना पण प्रचंड बहुमताने विजयी करून भाऊंना चांदवड नगर परिषदचा नगराध्यक्ष नेमावं ही विनंती.
हे आमचे मोठे बंधू आहे.
जातीसाठी आरक्षण आलं आहे, त्यामुळे त्यांनी पहिल्यांदाच उमेदवारीसाठी इच्छुक आहे ते. आणि आमचं कुटुंब म्हणजे एकदम सर्वसामान्य कुटुंब आहे, एकदम खूप म्हणजे गरीब परिवारामधून त्यांनी काय केलेलं आहे. आजपर्यंत त्यांनी घरासाठी आणि लोकांसाठी पण भरपूर काही केलेलं आहे. तरी सर्व नागरिकांनी, सर्व गावातल्या लोकांनी त्यांना सहकार्य करावं.
नमस्कार. जयशंकर पारवे हे माझे लहाने दीर आहेत. ते आता नगर परिषद नगराध्यक्षासाठी उभे आहेत. तरी माननीय जनतेनी, माझ्या नातवंडांनी, सर्वांनी त्यांना बहुमताने विजयी करावे ही नम्र विनंती.
माझं नाव जयेश शंकर पारवे. मी भारत गॅस एजन्सीमध्ये प्रत्येक चांदवडच्या नागरिकाच्या घरापर्यंत पोहोचलेलो आहे आणि आज त्यांची काय समस्या आहे, काय अडचणी आहे, ही मी पूर्णपणे त्यांच्या घरापर्यंत जाऊन ही समजून घेतलेली आहे. आणि आज मी जर नगर अध्यक्षपद आज इथपर्यंत मी आज तुमच्यासमोर जो आज उभा आहे, तर हे पूर्ण जनतेमुळे मी आज उभा आहे. हा जनतेचा प्रेम आणि पूर्ण मला जनता जर डायरेक्ट म्हणती की तुम्ही आज आमचे घरचे मेंबर आहे, याच्यामध्ये तुम्ही स्वतः उभे राहा आरक्षणामुळे. तर याच्यामध्ये फक्त माझा एकच एक आहे की आपल्या चांदवडमध्ये जसं की CCTV कॅमेरे नाही आहे आणि चांगले रस्ते नाही आहे, की रस्ते तर चालूच राहता आणि बंदच राहता, पण रस्ते त्या पद्धतीचे नाही आहे. आज आपल्या चांदवडमध्ये भरपूर म्हणजे लेडीज आहे, जेंट्स आहे, यांना आज मुतारी वगैरे ची सोयसुद्धा नाही आहे. तर ही मी सगळे मी निवडून आल्यावर हे सगळे त्यांना करून देईल आणि निवडूनच नाही, मी हे जनतेचा आशीर्वाद घेऊन हे पूर्णपणे त्यांचे जे पण काही काम आहे हे सगळेपणे मी त्यांना पूर्ण कामं करून देईल. आज आपल्या चांदवडला ऐतिहासिक म्हणून रंगमहाल आहे, रेणुकादेवी आहे, इथंसुद्धा भरपूर सुधारणा व्हायला पाहिजे, पण आत्तापर्यंत त्या सुधारणा अजून झालेल्या नाही आहे. तर इथं जर आपण रंगमहाल बोला, रेणुकादेवी, इथं जर काही पर्यटन वगैरे जर आपण स्थळं केले तर आपलं चांदवड गाव खूप म्हणजे नकाशाच्या खूप वरती जाऊ शकतो. तर याच्यामध्ये मी पूर्णपणे चांदवडचं नाव पूर्णपणे आपल्या एक गावा नकाशामध्ये आणू शकतो. आणि फक्त मला याच्यामध्ये लोकांचं प्रेम पाहिजे आणि मला नगराध्यक्षपदासाठी निवडून द्यायचं. फक्त मी त्यांना एवढीच एक प्रार्थना करतो की आजपर्यंत मी तुमची जी पण काही सेवा केली, फक्त माझ्यासाठी तुम्ही फक्त एकदा फक्त माझ्यासाठी तुम्ही एक मत द्या. मी बघा मी काय करू शकतो चांदवडवाल्यासाठी. धन्यवाद.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी धनंजय पाटील, चांदवड.